दिलाय. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे. सोमेश, भारताचं महत्त्वाचं राजनैतिक पाऊल आहे, कशा प्रकारे या निर्णयाचा परिणाम होईल आंतरराष्ट्रीय पातळीवर?
श्रुती, नक्कीच शांघाय कोऑपरेटिव्ह ऑर्गनायझेशन जी एक चीन आणि अफगाणिस्तान अशा देशांचा एक समूह आहे आणि या देशांच्या समूहाचा एक संरक्षण मंत्र्यांची बैठक ही china मध्ये सुरू होती आणि यासाठी भारताचे संरक्षण मंत्री Rajnath Singh चीनला गेले होते आणि अनेक मुद्द्यांवर भारताने आक्षेप घेतलाय. प्रामुख्याने दहशतवादाला विरोध केला गेला पाहिजे, जे देश दहशतवादाला आश्रय देतात त्या देशांचा धिक्कार केला गेला पाहिजे आणि त्यासोबतच पहलगामचा जो हल्ला होता त्या अनुषंगाने त्याचाही बिनदिक्कतपणे धिक्कार व्हायला हवा, अशा स्वरूपाच्या काही मागण्या या राजनाथ सिंगांनी ठेवल्या भारताच्या वतीने आणि त्याचा परिणाम म्हणून शेवटी प्रत्येक एखाद्या बैठकीनंतर, समिटनंतर एक joint statement इश्यू केलं जातं संबंधित देशांचं, तर या जॉईंट स्टेटमेंटवर सही करायला राजनाथ सिंगांनी नकार दिला.
हो
थोडक्यात शांघाय कोऑपरेटिव्ह कोऑपरेशन ऑर्गनायझेशन जे आहे तर या ऑर्गनायझेशनच्या दृष्टीने हा एक खूप मोठा तसं पाहायला गेलं तर.
नक्कीच सोमेश, त्यामुळेच भारत पाकिस्तान द्विराष्ट्रीय संबंधांबरोबरच आता आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील भारताकडून उचलली जाणारी पावलं महत्त्वाची ठरतायत. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.